हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये केसांची काळजी आठवड्यातून कशी घेतली पाहिजे, खूप साऱ्या टिप्स आणि रेमेडी तुमच्यासोबत मी शेअर केलेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथे मी खोबरेल तेल घेतले. खोबरेल तेलापासून आपण हे तेल बनवतो, तर त्याच्यामध्ये मेथीदाणा टाकला आहे आणि कलोंजी टाकली, कांदा कट करून टाकला आहे किंवा कढीपत्तासुद्धा इथे तुम्ही पाहू शकता आणि आळशीच्या बिया, हे सगळं टाकून मी त्याच्यापासून तेल बनवते. आणि हे जे सगळं वापरलं आहे तर ते आपल्या केसांसाठी भरपूर फायदेमंद असतं. केसांची वाढ चांगली होते, केसातील कोंडा कमी होतो, मुळं मजबूत होतात, घनदाट केस होतात, नवीन ग्रोथ केसांची येते. तर त्यासाठी हे तेल लावणं भरपूर महत्त्वाचं आहे. आणि ज्यांच्या केसामध्ये कोंडा भरपूर आहे त्याने रोजच्या रोज हे तेल लावावं. 10 दिवसामध्ये तुमचा कोंडा गायब होईल, मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि ज्यांना तेल लावायला आवडत नाही, तेल लावलं की चिपचिपीत होतं, इरिटेशन होतं, तर तुम्ही आठवड्यातून दोनदा जरी लावलं ना आंघोळीच्या आधी तरी चालतंय. 1-1.5 तास आंघोळीच्या आधी तेल लावायचं, चांगले मसाज करायचे आणि केस धुवून घ्यायचे. तर चला आता इथे मी तेल लावून मसाज वगैरे करून घेतली. आता तुम्हाला पुढची रेमेडी दाखवते. तर केसांसाठी भरपूर फायदेमंद असलेला सिरम, तर आता तो तयार करते. जर तुम्हाला तेल लावायला आवडत नसेल तर तुम्ही जरूर सिरम लावा आणि झोपून जा, त्याच्याने सुद्धा भरपूर फायदा होणार आहे. तर त्याच्यासाठी आपण इथे चायपत्ती घेतले, मेथीदाणा घेतलाय आणि तांदूळ घेतलेत. तर तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता, 2-2 चमचा जरी घेतलं तरी चालते. आता मी आठवडाभराचा सिरम तयार करते, त्याच्यामुळे थोडंसं जास्त घेतलेत. आणि पाणी घेतलं आहे 2 कप, रात्रभर भिजत ठेवलं आहे. त्याच्यानंतर सकाळी छान अशी उकळी आल्यानंतर सिरम गाळून घ्यायचा आणि तो आपल्या केसांवरती अप्लाय करायचा. याच्याने सुद्धा केसातील कोंडा पूर्णपणे कमी होतो आणि कोंडा कमी झाला की केस गळती कमी होते, केसांची वाढ चांगली होते, नवीन ग्रोथ केसांची येते आणि चायपत्ती वापरल्यामुळे केसांना चमक छान येते, कलर नॅचरल कलर टिकून राहतो. तर इथे हे पाहू शकता, थंड होऊन द्यायचं आणि आपल्याकडे जर बॉटल असेल त्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. आता आंघोळीच्या आधी जर तुम्ही लावत असाल तर त्याच्यामध्ये शॅम्पूसुद्धा ॲड करून जरी लावलत ना केसांना तरी चालते आणि 15-20 मिनटं ठेवून मग तुम्ही केस वॉश करू शकता. इथे पाहू शकता मी हर्बल शॅम्पू घेतला आहे, घरगुती शॅम्पू. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर अशी छोटीशी बॉटल घ्यायची, त्याच्यामध्ये भरून ठेवायचं आणि जितकं पाहिजे तितकं आपल्याला लावायला घ्यायचं. आणि ठेवायचं जर असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता मग खराब नाही होऊ शकत, भीती नाही वाटणार की खराब होतोय की काय. नाहीतर मग असं जरी ठेवलं ना तरी बाहेर एक आठवडाभर टिकतो. एका आठवड्यामध्ये संपवून टाकायचा, जास्त दिवस ठेवू नका. आणि आता लावताना तुम्ही बॉटलचासुद्धा वापर करू शकता, नाहीतर मग कटोरीमध्ये घ्यायचं आणि कॉटन घ्यायचं. कॉटनच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही केसांच्या मुळांना लावून घ्यायचं आणि थोडं जास्तच लावायचं. आता जर तुम्ही शॅम्पू ॲड केला नसेल ना तर मग तुम्ही रात्री जरी लावलं आणि झोपून गेलात तरी चालतंय, पण जर शॅम्पू ॲड केलाय तर मग तुम्ही 15-20 मिनटं ठेवून त्याच्यानंतर हेअर वॉश करू शकता. आता केसांना लावून झाल्यानंतर मस्त हाताच्या बोटाने मसाज करायची. मसाज करणं भरपूर गरजेचं आहे, कारण का तिथली जागा छान मोकळी होते आणि ब्लड सर्क्युलेशन मेन चांगलं होतं. केसांना जे आपण लावतोय ते पोषण केसांच्या मुळापर्यंत जातं, त्याच्यामुळे टाळूला मसाज करणं भरपूर गरजेचं आहे. तर ते तुम्ही आंघोळीच्या आधी, केस धुण्याच्या आधी, तेल लावताना, सिरम लावताना ह्या गोष्टी करायच्या. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या फॉलो करायच्या. परत थोडंसं डोकं बेडवरती झोपायचं, डोकं खाली करून केस मोकळे खाली सोडायचे, त्याच्याने सुद्धा एक चांगलं ब्लड सर्क्युलेशन होतं. तर चला आता इथे मी हेअर मास्क बनवते आणि हा इतका महत्त्वाचा आहे की आठवड्यातून एकदा तुम्ही तुमच्या केसांना लावलाच पाहिजे. तर आता आजच्या हेअर मास्कसाठी मी केळ घेते. घरामध्ये जर केळ आणलेला असेल तर त्याच्यापासून हेअर मास्क बनवत जा आणि जे साहित्य तुमच्याकडे आहे तर ते वापरू शकता तुम्ही. दहीसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. आता कोरफड घेतला आणि कढीपत्ता घेतला. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मिक्सरला फिरून घेतलं, एक छान अशी फाईन पेस्ट केली आणि त्याच्यामध्ये मी खोबरेल तेल ॲड केलं आहे. इथे मी मेथीचं पीठ घातलं आहे, जर असेल तर घाला, नसेल तर मग मेथीदाणासुद्धा तुम्ही वाटायला घेऊ शकता, पण तो इतका बारीक होत नाही ना, म्हणून मी इथे मेथीचं पीठ घेतलं आहे. आता छान असं मिक्स करायचं. इथे आपला हेअर मास्क तयार झाला. तर हा आठवड्यातून एकदा तुम्ही लावायचाच आहे. ह्याच्याने सुद्धा केस आपले छान सिल्के होतात, केसांना छान शाईन येते आणि केसांची वाढ चांगली होते, केस घनदाट होतात. तर आता इथे लावण्याच्या आधी केस चांगले मोकळे करून घ्या, विंचरून घ्या, गुंता सोडून घ्या आणि त्याच्यानंतर आपल्याला हा हेअर मास्क आपल्या केसांवरती अप्लाय करायचा आहे. हा जो हेअर मास्क बनवला ना तर तो आधी मुळांना लावून घ्यायचा आणि नंतर मग पूर्ण केसांच्या लेंथपर्यंत लावून घ्यायचा. तर याच्यामुळे छान सिल्की केस होतात, नक्की तुम्ही करून बघा. आणि हाच नाही तर मी वेगवेगळ्या होम रेमेडी स्किनसाठी, केसांसाठी माझ्या चॅनलवरती अपलोड केले, तर तुम्ही नक्की एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट द्या. तर आता हेअर मास्क लावून झाल्यानंतर काहींना कंडिशनरसुद्धा केसांना लावायला आवडतं. तर आता घरगुती कंडिशनर तुम्ही बनवू शकता. जर ॲलोवेरा तुमच्याकडे असेल तर त्याचा गर काढायचा, मिक्सरला फिरवायचा आणि ते कंडिशनर म्हणून तुम्ही केसांना लावू शकता. आणि जर ॲलोवेरा फ्रेश नसेल तर जेल आणून ठेवा आणि हे जेल तुम्ही आंघोळी झाल्यानंतर म्हणजे केस वगैरे धुतल्यानंतरसुद्धा लावू शकता. पण आता इथे आपण फ्रेश घेतले ना तर ते आंघोळीच्या आधीच लावायचं आणि नंतर केस वॉश करायचे. आता केस धुवायला गेल्यानंतर महत्त्वाची टीप मी इथे तुम्हाला सांगते की गरम पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही केस धुण्यासाठी, नाहीतर सगळे केस तुमचे गळतील, केसामध्ये कोंडा होईल, ड्राय स्किन होते गरम पाण्यामुळे, म्हणून कोमट पाणी घेत जा. केस धुण्यासाठी केमिकल शॅम्पूचा वापर टाळा. तुम्ही घरगुती शॅम्पू घरामध्ये तयार करूनसुद्धा केसांना अप्लाय करू शकता, केस धुवू शकता. जरी फेस नाही झाला तरी चालतं, पण केस चांगले वॉश होतात.
केमिकलपासून केसांचा बचाव होतो. तर इथे पाहू शकता मी केस धुवून आले आणि आता उन्हामध्ये जाते. व्हिटॅमिन डी जरूर घ्यायची, स्किनसाठी केसांसाठी भरपूर फायदेमंद असते. केस ओले असताना विंचरायचे नाही, थोडेसे सुकल्यानंतर मग तुम्ही केसांचा गुंता वगैरे सोडू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी केस वगैरे धुतलेत आणि आता मी ऊन घेऊन घरामध्ये आले. तर हे सगळं झालं बाहेरून केसांची काळजी कशी घेतली पाहिजे. आता मी तुम्हाला सांगते इंटरनली आपल्या केसांची स्किनची काळजी कशी घ्यावी आणि हे भरपूर महत्त्वाचं आहे. तुम्ही बाहेरून कितीही काहीही करा त्याचा फरक तुम्हाला लगेच दिसणार नाही आहे, पण जर तुम्ही इंटरनली शरीराची काळजी घेत असाल तर त्याचा असर तुमच्या शरीरावरती आणि केसांवरती इझिली दिसतो. तर आता इथे मी एक ड्रिंक बनवते आणि त्याच्यासाठी तुम्ही पाहिलंच असेल कढीपत्ता घेतला. कढीपत्ता केसांसाठी ना भरपूर फायदेमंद असतो. रोजच्या स्वयंपाकामध्ये त्याचा वापर तर आपण करतोच, पण जर अशी ड्रिंक करून जर पियालात तर त्याचा फायदा जास्त तुमच्या केसांना होईल. तर तुम्ही इथे पाहिलंच असेल कढीपत्ता चांगला धुवून घेतला, कोथिंबीर, हिरवी मिरची, दही आणि ब्लॅक सॉल्ट आणि आपलं साधं नमक, तर ते घेऊन मिक्सरला छान असं फिरून घेते आणि फिरवल्यानंतर पाणी ॲड करायचं आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आणि 1 ग्लास 2 ग्लास तुम्ही जरी ही ड्रिंक करून पियालात तरी त्याचा फायदा तुम्हाला शरीरासाठी सुद्धा आणि केसांसाठी सुद्धा होणार आहे. यासोबतच दिवसातून 7 ते 8-10 ग्लास इतकं पाणी प्यायलाच पाहिजे. भरपूर फायदा पाण्यामुळे होतो. फ्रीमध्ये आपल्याला पाणी मिळतं. पार्लरमध्ये जाऊन केसांची ट्रीटमेंट घेत असाल किंवा वेगवेगळे केमिकल केसांना लावत असाल तर त्याच्याने तुमचा पैसाच फक्त वाया जाणार आहे, त्याचा असर तुम्हाला दिसणार नाही आहे. पण ह्या ज्या घरगुती रेमेडी किंवा हिरव्या पालेभाज्यांचा समावेश, फळांचा समावेश, दुग्धजन्य म्हणजे ताकाचा, दह्याचा, दुधाचा समावेश जर केला तर नक्की त्याचा असर तुम्हाला तुमच्या केसांवरती आणि स्किनवरती दिसेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.